भारतीय महानुभाव संमेलन तथा श्रीमद भगवद्गीता जयंती महोत्सव यंदा गुजरात राज्यात होणार असून 20 ते 22 डिसेंबर रोजी आयोजित या भव्य संमेलनात विविध धार्मिक कार्यक्रम होणार आहेत. देशभरातील महानुभाव पंथांचे संत या संमेलनामध्ये उपस्थित राहणार असल्याची माहिती आयोजक असलेले तथा अखिल भारतीय महानुभाव परिषदेचे राष्ट्रीय संघटक दिनकर पाटील यांनी पत्रकार परिषद घेत ही माहिती दिली आहे.
दिनांक 20, 21, 22 डिसेंबर 2023 रोजी अखिल भारतीय मानव पंथाचं संमेलन गुजरात राज्य, वलसाड जिल्हा, कपराडा तालुका, वाळवीर या गावी त्या ठिकाणी संपन्न होणार आहे. हा कार्यक्रमाला गुजरात राज्याचे मुख्यमंत्री भूपेंद्रभाई पटेल साहेब, Maharashtra राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, Maharashtra राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, केंद्रीय मंत्री भारतीताई पवार, Maharashtra राज्याचे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे साहेब, गुजरात राज्याचे भाजपचे अध्यक्ष CR Patil साहेब, ग्रामविकास मंत्री गिरीश भाऊ महाजन, बांधकाम मंत्री दादासाहेब भुसे आणि विधानसभेचे उपसभापती नरहरी झिरवाळ साहेब आणि हिंदू जनजागरण समितीचे अध्यक्ष शरदजी ढोले साहेब आणि गुजरात राज्यातील वलसाड जिल्हा आणि Nashik जिल्ह्यातील सर्व आमदार खासदार उपस्थित राहणार आहेत. आयोजक मी स्वतः दिनकर पाटील, बाळासाहेब सानप, आमदार जितूभाई चौधरी, आमदार सुनीलजी भुसारा, दत्ताजी नाना गायकवाड, प्रकाशजी नन्नावरे आणि राजेंद्रजी जायभावे, तसेच सर्व भारतातील मानव पंथाचे साधू संत महंत तपस्विनी वासनिक हे सर्व उपस्थित राहणार आहेत. आपण सगळ्यांनी उपस्थित राहावं अशी मी हात जोडून सगळ्यांना नम्र विनंती करतो. हा कार्यक्रम परब्रह्म परमेश्वर श्री चक्रधर स्वामींचा गुजरात राज्यामध्ये भरोच या ठिकाणी जे जन्म ठिकाण आहे श्री चक्रधर स्वामींचं ते आपल्या ताब्यात मिळावं हा आमचा मुख्य हेतू आहे. त्यातली त्यात आदिवासी बंधू भगिनींनी फार मोठ्या प्रमाणामध्ये मानवपंथ जो स्वीकारला आहे, सप्तव्यसनापासून राहण्याचं जे मोठं काम आदिवासी भागामध्ये पालघर जिल्हा असेल, डांग जिल्हा असेल, वलसाड जिल्हा असेल, Nashik जिल्ह्यातील मग त्या ठिकाणी त्र्यंबकेश्वर, इगतपुरी, पेठ, सुरगाणा ह्या भागातील आदिवासी भागात खूप मोठ्या प्रमाणामध्ये सांप्रदायिक पंथ असेल किंवा मानव पंथ असेल, आदिवासी बंधूंनी फार मोठ्या प्रमाणामध्ये स्वीकारलेला आहे. ही खूप गरीब मंडळी आहे आणि या गरीब आदिवासी अतिदुर्गम भागामध्ये ही सर्व मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री आल्यावर त्या भागाचा राहिलेला विकाससुद्धा होईल आणि मानव पंथाचाही विकास होईल, मानव पंथाचं धर्माचं कार्य पुढं जाईल. या हेतूने खरा हा कार्यक्रम ठेवलेला आहे. मला खात्री आहे जे परब्रह्म श्री चक्रधर स्वामींचे भक्त आहेत, जे साधुसंत मंडळी आहे, ही निश्चितपणे भारतातून, Nashik जिल्ह्यातून, Maharashtra राज्यातून मोठ्या प्रमाणामध्ये उपस्थित राहतील आणि त्या ठिकाणी हा कार्यक्रम यशस्वी पार करण्यासाठी सर्वांनी प्रयत्न केलेले आहेत, सर्व साधू संतांनी प्रयत्न केलेले आहेत, आम्ही सर्व साथी आयोजकांनी प्रयत्न केलेले आहेत. आमच्याबरोबर 51 जे आमचे सद्भक्त आहेत, ती संमेलन समिती आहे, त्यांनी प्रयत्न केलेले आहेत. सगळ्यांच्या प्रयत्नाने हा कार्यक्रम होणार आहे आणि सगळ्यांनी आपण उपस्थित राहावं असं मी नम्र निवेदन करतो. सगळ्यांना दंडवत प्रणाम करतो.